विविध प्रलंबित मागण्यांसाठी भुदरगड तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं भुदरगड पंचायतीसमोर काम बंद आंदोलन सुरू आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका, जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन सुरू करावं, निवृत्ती वेतन लागू करावं, भविष्य निर्वाह निधीची रक्कम कार्यालयात जमा करावी या आणि अन्य मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय.
भुदरगड तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी भुदरगड पंचायत समितीसमोर तीन दिवसाचं काम बंद आंदोलन सुरू केलंय. सुधारित किमान वेतन लागू करावं, वेतनवाढीसाठी वसुलीची अट रद्द करावी, आकृतीबंधात सुधारणा करावी, जिल्हा परिषद सेवेत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना एकूण रिक्त पदाच्या दहा टक्के प्रमाणे वर्ग तीन आणि चार पदावर नियुक्ती द्यावी, ऑगस्ट दोन हजार वीस ते मार्च दोन हजार बावीस पर्यंत थकीत वेतन तात्काळ द्यावं, यासह विविध मागण्यांसाठी अठरा ते वीस डिसेंबर या कालावधीत काम बंद आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला कॉम्रेड सम्राट मोरे, शिवसेना तालुका प्रमुख अविनाश शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर, सरपंच प्रकाश वासकर, उपसरपंच सागर शिंदे, शिवराज देसाई, संग्राम सावंत, प्रकाश पाटील यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला. दरम्यान ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांचं निवेदन अध्यक्ष समाधान पाटील, सचिव अमृत शिंदे, उपाध्यक्ष धनाजी नांदेकर, आनंदा मिटके, विनायक कांबळे यांनी तहसीलदारांना दिलं.